स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. युट्यूब फॅमिली या लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला. आपण आज बनवणार आहोत मस्त गरम गरम डाळ भात. ती प्लेट द्या ना तेवढी. या दुपारचं जेवण करायला डाळ भात केलाय, बनवायचा आहे, अजून बनवला नाही. खूपच गरम व्हायला लागले, गरमी व्हायला लागली आता. उन्हाळा चालू झाला म्हणजे गरम होणारच आहे. तुमच्या इकडे गरम होते का सांगा बरं. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. या लवकर युट्यूब फॅमिली. तर या लवकर, सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. युट्यूब फॅमिली लवकर लवकर सर्वांनी लाईव्हला यायचं आहे. आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. हाय दादा, स्वागत आहे लाईव्हला. जेवण झालं का सगळ्यांचं सांगा बरं. डाळ करपली वाटतं आपली. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला लाईक करा युट्यूब फॅमिली. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा लवकर, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा लवकर लवकर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. युट्यूब फॅमिली सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. सगळ्यांचं जेवण झाले का सांगा बरं कमेंट करून. या लवकर लाईव्हला युट्यूब फॅमिली, नुसतं लाईव्ह बघू नका, आपण लाईव्ह घेतला. चला बघू म्हणलं लाईव्हला युट्यूब फॅमिली येते का. लाईक डन करा सगळ्यांनी, लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. ते लाईव्हला लाईक करा युट्यूब फॅमिली. या लवकर लवकर सगळ्यांनी अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
जेवण
चालू आहे दादा आमचं, स्वयंपाक बनवते मी, डाळ भात बनवायचा आहे. तुमचं झालं का जेवण? सगळ्यांचं स्वागत आहे अर्चना चॅनलमध्ये.
लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
पालघर बोलणारा कावळा.
स्वागत आहे, स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा. अर्चना सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचंय लवकर लवकर. कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. मी बनवत आहे डाळ भात. आपल्याला उशीर झालाय, चला म्हणलं आज डाळ भातच बनवते. नंतर गरमच होते ना चहा लावलं की लाईव्ह. आम्हाला पाठवा डाळ भात. हो का, चालेल चालेल, पाठवू तुम्हाला पण डाळ भात. दादा तुमचं झालं का जेवण? सांगा बरं कमेंट करून, सगळ्यांचं जेवण झालंय का? स्वागत आहे सगळ्यांचं. हाय हाय, काय चाललंय? काय नाही चाललं, मजेत आहे. तुमचं काय चाललंय?
काका काका ये ना.
प्रशांत, दाल भात लोणचं कुठे आहे? होणार आहे आपला, चालू आहे डाळ भात लोणचं. स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. अर्चना चॅनल मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
मा घेतलं.
हा ते बंद झालं वाटतं आपोआप. गरम फोन झाला की बंद होतंय ते. सगळ्यांचं जेवण झालंय का सांगा बरं युट्यूब फॅमिली. स्वागत आहे, स्वागत. हाय हाय हाय, काय नाही. लाईव्हला लाईक करा युट्यूब फॅमिली, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी फटाफट. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. बरेच दिवस झाला आपण लाईव्ह घेतला नाही, काम होतं आपल्या मागं काहीतरी, त्यासाठी लाईव्ह घ्यायला टाइमच मिळाला नाही. स्वागत आहे, स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा. मग बाकी बाकी काय नाही, मस्त आहे बाकी. तुमचं सांगा काय चाललंय? तब्येत पाणी कशी आहे तुमची सगळ्यांची? खूप दिवस झाला आपल्याला लाईव्हला वेळ नाही मिळाला बोलायला. तब्येत पाणी बरी आहे का? जेवण झालं का सगळ्यांचं? कुठे हाय हाय, कुठे नाही, घरीच आहे. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. अर्चना चॅनल मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे युट्यूब फॅमिली. या बरं लाईव्हला सगळ्यांनी लवकर लवकर.
व्हायरल कावळा.
लाव ना दोन मिनिटं, एक टक्का चार्जिंग पूर्ण. दोन मिनिटं लाव.
चार्जिंगला लाव, नाही लागत नाहीये.
नाही, दोन आज लावून पाय ना.
अरे दोन मिनिटं लाव ना, स्टोरी किती जणांनी पाहिला.
प्रशांत दादा, गॅस टाकी कुठून द्यावा?
अय दोन मिनिट लाव ना, लाव ना.
ते आपोआप बंद झालंय, फोन गरम झालाय. पप्पाला लावायला सांग.
तुला हाताने लावता येत नाही?
हा, येऊ बाहेर?
तुला नाही
बाहेर येऊ का? थांब जरा.
तू वरी करून गाणं लाव ग.
चला लवकर लवकर. भागवत शिंदे, आत्ताशी जागे झालात का? लाईव्ह आता होत कुठे? माझ्या आईचा लाडका बाळ, उठा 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 उठा. चिऊताई, दुपार झाली व माय. स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा सगळ्यांनी. आपल्याला उशीर झाला लाईव्हला घ्यायला. आपल्या घरी लग्नाचा कार्यक्रम होता, त्यासाठी आपण लाईव्ह घेतला नाही बरं का. लग्नाची धावपळ होती मागं, म्हणून लाईव्हला टाइम नाही भेटला. म्हणलं चला लाईव्ह घेऊन बघू, लाईव्हला युट्यूब फॅमिली येते का. माझी माय कुठे होती इतक्या दिवस? गावाला होतो आम्ही दादा, गावी गेलो होतो म्हणून लाईव्हला टाइम नाही भेटला. पाहुणे रावणे पण येत होते ना, त्यासाठी. जेवण झालं का सगळ्यांचं?
हॅलो, हा दे आ
तुम्ही तुम्ही कुठून आहे? आम्ही मुंबईहून आहे.
बसले
तुम्ही कुठून बघताय लाईव्ह?
जेवला मॅगी तू जेवली का?
आपला लाईव्ह चालू आहे मुंबईहून.
काऊन? अच्छा, दाजी गेले का कामाला?
रोज बाता फेकी.
हा हा, पाय झोपले. मम्मी आहे तिथं.
आता नाही.
आ
झालं का ताई? जेवण चालू आहे दादा, तुमचं झालं का?
हाताला तुझ्या नावाची लांब राजा घेर जाशील तुझ्या संगती राजा.
माझी माय, मी किती वाट बघितली आहे. हो का दादा?
पप्पा,
कुठे हरवल्या होत्या
हो
भाऊ भाऊ गाडीला बसले.
ताई? स्वागत आहे, स्वागत आहे दीपाली ताई, लाईव्हला स्वागत आहे.
काय माहिती.
आम्ही गावाला गेलो होतो, जालना.
मम्मी लाव ना दोन मिनिटं.
लाईव्हला सगळ्यांचं खूप दिवस झालं बरं का, आपली भेट झाली नाही कोणाचीच, आम्हाला टाइम मिळाला नाही लाईव्हला यायला. लग्न होतं, पुतणीचं लग्न होतं माझ्या पुतणीचं.
अरे लाव ना मम्मी, दोन मिनिटं लाव ना यार. काय ग आय, लाव ना मॉम.
दाजी नमस्कार. झालं का जेवण? जेवण नाही झालं, जेवण चालू आहे आता, बनवायला लागले. डाळ भात बनवते मी, डाळ भातच खायचा आहे आज. तुमचं झालं का सगळ्यांचं?
बुंदी आणली का आपल्याला ताई? बुंदी खायला काय इथंच लग्न होतं आपल्या इथंच. स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा सगळ्यांनी, लाईकच करत नाहीत. युट्यूब फॅमिली लाईक डन करा. जेवण झाले का सगळ्यांचे सांगा बरं कमेंट करून. वरण भात खायला या, वरण भात. मराठी खूप छान बोलता. हो का, thank you. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, लाईव्हचं नोटिफिकेशन येत राहील तुमच्यापर्यंत. तर आपल्या पाठीमागं थोडं लग्नाची धावपळ होती, त्यासाठी आपल्याला लाईव्ह घ्यायला वेळ मिळाला नाही.
काका ये ना.
वरण भात चपाती भाजी नाही, आम्ही फक्त वरण भात बनवलाय.
काका ये ना.
आम्ही फक्त वरण आणि भात बनवलाय. खूपच गरम व्हायला लागले बरं का, स्वयंपाकच करू वाटत नाही.
काका ये ना.
डाळ भात बनवते आता मी. तीन नंबर लाईक डन ताई, ओके thank you. मग ताई मग ताई वरमाईचा लय थाटमाट, पण मला नाही तुम्ही बोलवलं लग्नाला. भागवत दादा लग्न खूप अर्जंटमध्ये आणि ते लोक बोलले लग्न करून टाका, आम्हाला पण वेळ नाही जास्त. साखरपुडा होता खरं तर, पण मग साखरपुड्यामध्ये लग्न केलं. तीन नंबर लाईक डन ताई, thank you. Sopan आम्ही हाय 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 हाय.
बोलणारा कावळा.
सहा नंबर लाईक डन ताई, thank you Sopan दादा, स्वागत आहे लाईव्हला. Thank you, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला, लाईक करा सगळ्यांनी. हाय ताई, हाय दादा. ताई जिल्हा कोणता आहे तुमचा? स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा सगळ्यांनी.
महाराष्ट्रात व्हायरल कावळा.
स्वागत आहे सगळ्यांचं. दादा आमचा जिल्हा जालना आहे, आम्ही लातूरकर. हो का, thank you सांगितल्याबद्दल सगळ्यांनी. लातूरला माझे आमचे भरपूर जण राहतात माहेराकडले आमच्या. लवकर लवकर लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये.
स्वागत आहे, स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. युट्यूब फॅमिली, तुम्ही सगळे लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आज आपल्या लाईव्हला नवीन जर आले असतील कोणी युट्यूब फॅमिली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील.
पालघर येथील व्हायरल कावळा.
Thank you thank you. Like done करा सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. ताई, आमच्या इकडं विदर्भात वांग्याची भाजी प्रसिद्ध आहे. हो का?
नखरेवाली कुठे निघाली?
चॅनलला लाईव्हचं नोटिफिकेशन येत राहील, कारण बरेच दिवस झालं आपल्याला लाईव्ह घ्यायला वेळ मिळाला नाही.
नखरेवाली
घेत राहू आपण लाईव्ह. स्वागत आहे, स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
नखरेवाले कुठे निघाली?
सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचं आहे लवकर लवकर. आणि जेवण झालंय का सांगा बरं. आमचं तर जेवणच नाही झालं अजून, आमचा स्वयंपाकच नाही झाला. डाळ भात करते मी. आता गरमी चालू झाली आहे ना, त्यासाठी जेवण तर गॅसपाशी पण बसू वाटाना. जय भीम, जय भीम. जय भीम, जय शिवराय. स्वागत आहे लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. बघू नका, लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. आणि लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा लवकर लवकर. आपला मुंबईहून लाईव्ह चालू आहे. Thank you, like केल्याबद्दल धन्यवाद. चला लाईक डन करा सगळ्यांनी लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर चॅनलला सब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन येत राहील तुमच्यापर्यंत. पटापट लाईव्हला लाईक डन करा सगळ्यांनी. गरमी आहे का तुमच्या इकडं सांगा बरं. आमच्या इकडं तर चालू झाली गरमी.
जेवण झालं का सगळ्यांचं? युट्यूब फॅमिली सांगा लवकर लवकर कमेंट बॉक्समध्ये या.
तुझके बिना दिल नहीं लगता, भाई के बिना नहीं लगती और माँ बाप के बिना जिंदगी नहीं मरा
हाय दादा, स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा. जेवण झालं का तुमचं सगळ्यांचं? सांगा बरं कमेंट करून. जेवण झालं का सगळ्यांचं? कमेंट करून सांगा. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. अर्चना लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. मराठीमध्ये कमेंट करा दादा.
My sister is my life. My sister is this sorry. My sister is my best friend.
Jai Bhim, Jai Bhim क्रांतिकारी जय भीम. लाईक डन करा, लाईक डन करा.
My sister is my
सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा सगळ्यांनी.
friend. I love you, my sister.
चला आता मी डाळीला फोडणी देते पटकन, म्हणजे पटकन डाळीला फोडणी दिली ना गॅस चालू करा, फॅन चालू करता येतो.
I am very happy.
Like करा, लाईक करा, लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे, स्वागत अर्चना चॅनल मध्ये. लाईक डन करा, लाईक डन करा सगळ्यांनी.
सरकारी.
चला डाळीला फोडणी देऊ आपण आता. हे बघा इकडे डाळीला फोडणी द्यायची मला. गॅस चालू केलेला आहे. आता आपण ठेवूया टोप गॅसवर. हे ठेवला टोप. मस्त डाळीला फोडणी देऊन घेऊ आपण पटकन. जेवण करायचं आहे आपल्याला, अजून जेवण झालं नाही. हाय ताई, हाय तुम्हाला पण स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे, स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. अर्चना चॅनल मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. जेवण झालं का तुमचं? हो हो, वरण भात चालू आहे आता.
खायला गेलंय होय.
घेणार आहे वरण भात करायला. भात झालेला आहे. एक साईडला भात टाकला मी, म्हणलं लय गरम व्हायला लागले. एक साईडला भात टाकलाय, आता फक्त डाळीला फोडणी द्यायची आहे. तुमचे जेवण झाले का सांगा बरं युट्यूब फॅमिली. तालुका, जिल्हा, गाव सांगा.
ए मम्मी, मच्छर अगरबत्ती नाही का गं? मच्छर यायला दुसरं दुसरं फिरवायचा कसा यायला लागला.
स्वागत आहे, स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. युट्यूब फॅमिली पटापट लाईव्हला लाईक करा. लाईकच करत नाही आपली युट्यूब फॅमिली, बरीच लाईव्हला येते पण लाईक डन करत नाही. लाईक डन करा सगळ्यांनी. तालुका, जिल्हा, गाव सांगा. जिल्हा जालना आहे आणि तालुका अंबड आहे. चला लवकर लवकर लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. बघा मी डाळीला फोडणी देते इकडं एक साईडला.
मम्मी डाळ भात बनवायली. तू काय खाल्लं? तू काय खाल्लं?
चला लवकर लवकर लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. स्वागत आहे, लाईव्हला लाईक करा.
बाय. फोन आलाय दादीचा.
मीठ टाकायचं लक्षच नाही. चला युट्यूब फॅमिली, घेऊ आपण तीन वाजता लाईव्ह.
का झालं?
जेवण पण करून घेते तर आपला लाईव्ह पण अटकाय लागलाय. तीन वाजता लाईव्हला या सगळ्यांनी, लाईव्ह घेऊ आपण तीन वाजता.
मग काय झालं?
चला लवकर लवकर, स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा सगळ्यांनी. हाय ताई, कशा आहात? मी मस्त आहे, तुम्ही कशा आहे सगळेजण? स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा, सगळ्यांचं स्वागत आहे. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही सगळे कसे आहेत नक्कीच कमेंट करून सांगा. आशा करते सगळे मस्त असतान, मजेत असतान. या लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. आपला लाईव्ह तुम्हाला कसा दिसतोय मला नक्कीच कमेंट करून सांगा, कारण आपल्या इकडं तर थोडा अटकत अटकत चालायला लागलाय. कमेंट करून सांगा. कोण आहे पाणी उडवायले?
अगं आपलं माहिती.
मग पैसे दे मला आता.
ओळखलं का नाही मला? आता ते तुमचं इंग्लिशमध्ये नाव आहे, ओळखलं तर नाही मी तुम्हाला. गायकवाड मला वाटते किरण दादाची बायको आहे वाटतं.
काय मला पैसे दे नाही. पैसे दे. वीस रुपये दे, वीस रुपये दे.
आता पचास की नोट आहे.
दे पचास किलो दे. दे.
तुम्ही आहे.
मग तीनशे रुपये राहतात.
हा, तू सगळे असेच उडवायला लागलात पैसे.
त्या फोन मध्ये कधी त्या फोन मध्ये कधी टाकत पैसे?
लय उड्या मारायला साऱ्या तीनशे रुपयावर.
हा दे. दे पन्नास.
हो, मी बोलणार होते मालती गायकवाड आहे. चला लवकर लवकर, स्वागत आहे.